भुजबळांना संभाव्य उमेदवारी मिळणार आहे आणि यामुळे शिवसैनिक मात्र अस्वस्थ झालेत. नाशिकमधून शिवसैनिक मुंबईकडे रवाना. भुजबळांना नाशिकची उमेदवारी मिळणार अशी चर्चा सुरू होताच मोठ्या संख्येने शिवसैनिक पुन्हा मुंबईकडे रवाना झाल्याचं समजतंय. नाशिक लोकसभेसाठी छगन भुजबळ यांचं नाव चर्चेत असल्याने शिवसैनिक आक्रमक झाले असून नाशिकची जागा राशपकडे अजिबात जाता कामा नये अशी भूमिका शिवसैनिकांनी घेतली आहे.
की साहेब आम्हाला यायचं आहे. त्यांनी सांगितलं, अरे कशाला येत आहे? म्हटलं नाही साहेब आम्हाला यायचं आहे, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्हाला भेटले तुम्ही आमचे तुम्हाला त्रास देणार नाही. मग उमेदवार जिंकून आल्यानंतरच तुम्हाला भेटायचं. की साहेब आम्हाला यायचं आहे. त्यांनी सांगितलं, अरे कशाला येत आहे? म्हटलं नाही साहेब आम्हाला यायचं आहे, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्हाला भेटले तुम्ही आमचे तुम्हाला त्रास देणार नाही. मग उमेदवार जिंकून आल्यानंतरच तुम्हाला भेटायचं. की साहेब आम्हाला यायचं आहे. त्यांनी सांगितलं, अरे कशाला येत आहे? म्हटलं नाही साहेब आम्हाला यायचं आहे, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्हाला भेटले तुम्ही आमचे तुम्हाला त्रास देणार नाही. मग.
युतीमध्ये रस्सीखेच हे चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आता शिवसैनिक हे आक्रमक झालेले आहेत नाशिकच्या जागेसाठी. पुन्हा एकदा सगळे कार्यकर्ते मुंबईकडे निघालेले आहेत. आपण काही कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, पुन्हा मुंबईकडे निघाला आता?
नाही, आता वास्तविक पाहिलं तर BJP संघ ही 90 सालापासून शिवसेनेची युती आहे आणि उत्तर महाराष्ट्रामधली ही एकमेव जागा आहे का ही पारंपरिक ही शिवसेनेची जागा आहे आणि इथं पारंपरिक शिवसेनेचाच खासदार निवडून आलेला आहे. असं असताना सुद्धा बाकीच्या काही पक्षांच्या दबावाखाली याच्या खाली जर ही जागा जर हिसकीत असेल कुणी तर योग्य नाही आहे. आणि तुम्ही जो उमेदवार देणार कुणी का असणार त्या ठिकाणी, पण हेमंत आप्पा समोर कोणताही उमेदवार टिकणार नाही आणि हेमंत आप्पाला 100% उमेदवारी दिली नाही तर इथे दुसरा उमेदवार निवडून येईल, आपल्या पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार नाही. याची पक्षश्रेष्ठीने याची काळजी घ्यावी, कारण की पारंपरिक उत्तर महाराष्ट्रातली एकमेव जागा ही शिवसेनेची आहे आणि ही कशासाठी तुम्ही दुसऱ्याच्या घशात घालताय? ही दुसऱ्याच्या घशात घातली नाही पाहिजे. आणि हेमंत आप्पा एक असा व्यक्ती आहे का तुम्ही लहान 10 वर्षाच्या मुलाला विचारलं का तुम्हाला का तुमचा खासदार कोण आहे, तो 10 वर्षाचा मुलगा सांगा आणि 10 वर्षाच्या मुलाच्या सुखा दुःखासाठी वाढदिवसासाठी हा माणूस 10 लोक असेल त्या ठिकाणी खासदार वाढदिवसाला उपस्थित राहतो, मौतीला उपस्थित राहतो, प्रत्येकाच्या सुखा दुःखामध्ये असलेला माणूस आहे. आणि नाशिककरांची, तुम्ही नाशिककरांचं लागलं तर सर्वे करा, प्रत्येक घरोघरी जाऊन विचारा का तुम्हाला कोण कोण या ठिकाणी पाहिजे आणि कोण नाही पाहिजे, तो लोक तुम्हाला 100% हेमंत आप्पाचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही.
अशा पद्धतीच्या भावना आहेत आणि त्याच भावना मुख्यमंत्र्यांना पोहोचवण्यासाठी हे सगळे लोक मुंबईकडे निघालेले आहेत.
आणि
काही आत्ताच तुम्ही मुंबईला जाऊन आला होता मागच्या काही दिवसांपूर्वी, पुन्हा एकदा मुंबईला चाललात.
पुन्हा एकदा जायचं कारण असं की आज प्रसारमाध्यमातून छगन भुजबळ यांचं नाव आज समोर आलं. याचं कारण म्हणणं ती काही उमेदवारी त्यांची फायनल झाली नसून ही उमेदवारी आम्हालाच आहे. हा आमच्या नाशिककरांचा सर्वांना आम्हाला आमच्या साहेबांवर, मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला विश्वास आहे. ते आमच्या एवढ्या तळपत्या उन्हामध्ये आम्ही कार्यकर्ते आज इथं उभे आहे. कार्यकर्त्यांना न्याय देणं म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहे. का एकनाथ शिंदे साहेब आम्हाला ही उमेदवारी देणार, खासदार हेमंत गोडसे यांना ही उमेदवारी मिळणार ही आम्हाला शाश्वती आहे आणि ही उमेदवारी आम्ही आज आणणारच.
तुम्ही मुंबईला चाललेला आहात, मुख्यमंत्र्यांची वेळ घेतली आहे का किंवा मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे का अजून कुणाला पक्षाच्या नेते?
वेळ आम्ही घेतलेली आहे. आम्हाला मुख्यमंत्री बोलले का तुम्ही या आणि चर्चा करू, चर्चा केल्यानंतर ही उमेदवारी आम्हाला मिळणार ही आम्हाला शाश्वत आहे. आपण बघू शकता हजारोच्या संख्येने कार्यकर्ते आज इथं जमले आणि मुंबईच्या दिशेने पदर खर्च करून आज निघालेले आहे.
तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते मुंबईच्या एकूणच जे आहे ते दिशेने चालल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मागच्या काही दिवसांपासून नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच हे चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं.